नमस्कार मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये आपण पाहणार आहे हिंदवी स्वराज्याचे धाकले धनी म्हणजेच छत्रपती शंभूराजे हे मुघलांना जाऊन मिळाले होते का? हिंदवी स्वराज्य म्हणजे वीरांच्या शौर्यकथा, अफाट धाडस आणि स्वराज्यनिष्ठा आणि लखलखणाऱ्या शूरांच्या तलवारी. मरण हे आमच्या रक्तात व सोबतीला आहे असे समजणारे रयतेचे, दीनदुबळ्यांचे आणि कष्टकऱ्यांचे, शत्रूच्या सैन्याला सुद्धा हेवा वाटणारं हे माझं हे माझं रयतेचं आणि मावळ्यांचं राज्य होतं. याउलट मुघल म्हणजे याउलट मुघल म्हणजे औरंगजेबाचं साम्राज्य हे क्रूर, कपटी, सत्तेची आणि पैशाची लालसा असणारे, स्वतःच्या बापाला व भावाला जिवंत मारून उभारलेलं नीच एका व्यक्तीचं साम्राज्य होतं. आणि या साम्राज्याबद्दल ना जनतेला, ना सरदारांना, ना राजपूतांना, ना आया बहिणींना आदर होता. हे स्वरा हे मुघलांचं जे साम्राज्य होतं हे स्वराज्याच्या विरुद्ध विरुद्ध विचारसरणीचं होतं. म्हणजेच औरंगजेबाची विचारसरणीच अशी होती. मग असे असून सुद्धा छत्रपती संभाजी महाराज हे मुघलाला जाऊन काय मिळाले? छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्याविषयी प्रेम नव्हतं का? किंवा हिंदवी स्वराज्यासाठी संभाजी महाराज मुघलांना जाऊन मिळाले होते का? किंवा मुघल फौजेत असताना छत्रपती संभाजी महाराजांनी काय केलं? किंवा का शंभूराजांना मुघलांना जाऊन मिळणं गरजेचं होतं? किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं हेरखातं म्हणजेच शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा होता, मग त्यांना हे माहीत नव्हतं का की शंभूराजे औरंगजेबांना जाऊन मिळत आहे का? तेव्हा काय त्यांना कळाले नाही का? संभाजी महाराज दिलेर खानला म्हणजेच औरंगजेबाला मिळणार हेरखात्याला माहीत नव्हतं का? या सर्व प्रश्नांची उत्तरं सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगड या किल्ल्यावर मोठ्या थाटामाटामध्ये साजरा झाला. त्यावेळच्या कागदानुसार त्यासाठी अफाट म्हणजे जवळजवळ एक कोटी खर्च आला होता आणि एवढा खर्च रयतेकडून वसूल न करता स्वराज्याचा विस्तार करणे विस्तार करावा हे छत्रपती संभा शिवाजी महाराजांना वाटत होते. म्हणूनच शिवाजी महाराजांनी सोळाशे शहात्तर साली दक्षिणेकडे मोहीम हाती घेतली आणि मोहीम हाती घेण्याचा उद्देश म्हणजेच स्वराज्याचा विस्तार करणं तर होतेच, शिवाय कुतुबशाही कुतुबशाहीला सोबत घेऊन आदिलशाही नष्ट करणं होतं. कुतुबशाही हे हिंदू भावंडाचे असल्यामुळे त्यांचा स्वराज्याला विरोध नव्हताच, परंतु आदिलशाही नष्ट करून सर्व प्रांत मिळून दक्षिण दख्खन विरुद्ध औरंगजेब हा संघर्ष निर्माण संघर्ष करासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिणेकडे मोहीम राबवली होती.
पण आपण दक्षिणेकडे गेल्यावर स्वराज्यावर मुघलांचं म्हणजेच औरंगजेबाचं आक्रमण होणार हे छत्रपती शिवाजी महाराजांना नक्की माहीत होतं. दक्षिणेच्या मोहिमेसाठी जवळजवळ एक ते दोन वर्ष लागणार होते आणि मुघलांना थोपवून धरणं सुद्धा तेवढंच गरजेचं होतं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना एका असामान्य पराक्रमी, शत्रूला हुलकावणी देणारा, वेळ प्रसंगी शत्रूच्या गोट्यात राहून शत्रूला मात देणारी व्यक्ती पाहिजे होती. म्हणूनच शिवाजी महाराजांनी दक्षिणेकडे मोहीम राबविताना सर्वां सर्वच व्यक्तींना एक जबाबदारीचं पद दिलं, परंतु त्यांना शत्रूच्या गोट्यात राहून शत्रूला मात देणारा एक व्यक्ती पाहिजे होता. त्यासाठी त्यांनी छत्रपती शंभूराजांची निवड केली गेली. छत्रपती शंभूराजांची निवड करण्यामागचा उद्देश म्हणजे हा होता की तेच एकमेव व्यक्ती होता जे औरंगजेबाला थोपवून धरू शकले असतं. एखादा सरदार किंवा उच्च व्यक्ती हे औरंगजेबाकडे पाठवून त्यांच्या शत्रूच्या गोट्यातल्या हालचाली किंवा जाणीवा आपण काढू शकलो असतो, परंतु स्वराज्यावर होणारं आक्रमण आपण टाळू शकलो नसतो. आणि खुद्द संभाजी महाराज जर त्यांना खुद्द संभाजी महाराज खुद्द संभाजी महाराज जर त्यांना जाऊन मिळत असतील, संभाजी महाराज म्हणजेच संभाजी महाराज म्हणजे अभिषिक्त युवराज होते, म्हणजे स्वराज्य हे औरंगजेबाला मिळाल्यासारखंच होतं. असं शत्रूला वाटवण्यासाठी, भासवण्यासाठी शिवाजी महाराजांनी शंभूराजांना दिलेर खानांना मिळण्यास सांगितलं. त्यामुळे दुसरा एक फायदा झाला की मंत्रिमंडळातील अनेक मंत्र्यांचे शंभूराजाची वैचारिक पातळी व शौर्य व कामाची पद्धती यामुळे जमत नसत आणि शंभूराजे जर मोगलांना जवळ मिळाले तर ते खुश होतील आणि जास्तीत जास्त प्रामाणिकपणे कामं करतील आणि शंभूराजावर दोष ठेवून आपली स्वराज्यनिष्ठा दाखवून देतील. म्हणून म्हणूनच छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज आणि छ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी एक गनिमी कावा रचला की शंभूराजांनी जाऊन शत्रूला मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी त्यांनी अनेक पत्राच्या माध्यमातून शिवाजी महाराज आणि शंभूराज महाराज यांच्यामध्ये भांडण झाले असं दाखवून दिलं गेलं आणि त्यामुळे छत्रपती संभाजीराजे हे मंत्रिमंडळाला व शिवाजी महाराजांना चिडून मुघलाला मिळू मिळाले असं दाखवायचं होतं. छत्रपती शिवाजी महाराज दक्षिणेकडे गेले असताना छत्रपती शिवाजी महाराज जो विचार केला होता तो खराच ठरला होता. महाराज दक्षिणेकडे गेले असताना कपटी दिलेर खान स्वराज्यावर चालून आलाच. त्याने जनतेचे एवढे हाल चालू केले की यावेळी एवढे जनतेचे हाल त्यांनी चालू केले की शेतकऱ्यांची तर दैना करून टाकली. आणि त्याचवेळी स्वराज्यातील जवळपास पन्नास हजार सैन्य हे दक्षिणेकडे होतं आणि स्वराज्याला धोका निर्माण झाला होता.
शंभूराजे व शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यानुसार संभाजी महाराजांनी औरंगजेबाला थोपवणं गरजेचं होतं. त्यामुळे संभाजी महाराजांनी दिलेर खानाशी पत्रव्यवहार चालू केला. त्या लक्षात घेण्यासाठी गोष्ट म्हणजे शिवाजी महाराजांनी सर्व जबाबदारी दिली होती, पण शंभूराजावर कोणतीच जबाबदारी नाही दिली होती. यांच्यावर फक्त एकच जबाबदारी दिली होती की श यांच्यावर फक्त एकच जबाबदारी दिली होती की औरंगजेबाला रोखणे आणि थोपावून धरणे होतं. पण स्वतःचा स्वार्थ असणाऱ्या काही लोकांनी स्वतःच्या महत्त्वाकांक्षेसाठी संभाजी महाराजांना येथूनच बदनाम करायला चालू केलं. छत्रपती संभाजी महाराज जवळजवळ सहा महिने दिलेर खानना भेटण्यासाठी पत्रव्यवहार करत होते. ते पत्राच्या माध्यमातून आज येतो, उद्या येतो, स्वराज्य सैनिक माझ्यावर पाळत ठेवून आहेत असे भासून ते फक्त त्यांच्याशी पत्रव्यवहारच करत होते. पण दक्षिणेकडे मोहीम ही संपतच नव्हती आणि इकडे दिलेर खानावर औरंगजेबाचा खलित्यावर खलिता येत होता. संभाजीराजे कधी येणार आहे दिलेर खान, तुम्ही किती किल्ले जिंकले किंवा काय करत आहात तुम्ही दिलेर खान, अशा अशा खलित्यावर खलित येत होते. त्यामुळे दिलेर खानाने चवताळून शंभूराजांना पत्र लिहिले, तुम्ही येता का नाही, आम्हाला स्वराज्यावर आक्रमण करायचं आहे, असा आम्हाला दिल्लीच्या बादशाचा खलिताच आहे. त्यावेळी शंभूराजाचा नाईलाज झाला गेला त्यावेळी शंभूराजाचा नाईलाज झाला गेला आणि स्वराज्यावर दिलेर खानाची फौज चालून आली तर महाराजांना दक्षिणेकडे मोहीम अर्धवट सोडून यावे लागेल. हाती तर काहीच लागणार नाही, हाती तर काहीच लागणार नाही. आणि दुसरं म्हणजे दमलेली फौज घेऊन दिलेरखानाशी कसं लढणार, दमलेली फौज घेऊन दिलेरखानाशी कसं लढणार, यातून स्वराज्याचा नाश दिसत होता. अजून थोडी अजून थोडा वेळ दिलेरखानाला थांबवायचं असेल तर दिलेरखानाला मिळणं हा गरजेचंच होतं. अजून थोडा वेळ थांबवणं दिलेरखाना दिलेरखानाला जर थांबवायचं असेल तर संभाजीराजांना दिलेरखाना मिळणं गरजेचं होतं. त्यामुळे स्वराज्यावर होणारं संकट तर टळेल. त्याचप्रमाणे दिल्लीच्या बादशाचा राग दिलेरखानावर कमी होईल. म्हणून केवळ हिंदवी स्वराज्यासाठी छत्रपती शंभूराजेने मुघलांना जाऊन मिळाले आणि हा एक गनिमी कावा होता. असं असूनही माझ्या राजाला इतिहासामध्ये बदनाम केलं गेलं, माझ्या राजाला इतिहासामध्ये बदनाम केलं गेलं. हिंदवी स्वराज्याचे केवळ बदनामी सहन करणारा बदनामी सहन करणारा हा एकमेव राजा होता, जो ही बदनामी वयाच्या दहाव्या पर वर्षापासून ही बदनामी वयाच्या दहाव्या वर्षापासून स्वराज्यावर प्रेम असून सुद्धा मुघलांची मनसबदारी नाईलाजाने स्वीकारावी लागली होती. मुघलाची मनसबदारी नाईलाजाने स्वीकारावी लागली होती.
शंभूराजे दिलेरखानला भेटल्यानंतरही, त्यांना मिळाल्यानंतरही दिलेरखानला युद्ध करण्यापासून एक ते दीड वर्ष थोपवलं होतं. एक ते दीड वर्ष थोपवलं होतं. दिलेरखान आक्रमण करण्यापासून त्यांनी थोपवलं होतं. त्यामुळेच औरंगजेब दिलेरखानवर पुन्हा एकदा चवताळला गेला. आणि इकडे शंभूराजेपुढे आणि इकडे शंभूराजेमुळेच शिवाजी महाराजांचं काम सोपं झालं होतं. इकडे शंभूराजेमुळे शिवाजी महाराजांचं काम सोपं झालं होतं, कारण दक्षिणेकडे मोठा विजय मिळाला होता आणि स्वराज्यसुद्धा निर्धास्त झालं होतं. एवढेच नव्हे तर त्यामुळेच दिलेरखान चिडला गेला गेला आणि स्वराज्यावर आक्रमण करण्यास सुरुवात केली गेली. हे शंभूराजांनी ओळखलंच होतं. आता महाराज जवळ आलेले आहेत, दक्षिणेकडे विजयसुद्धा मिळवलेला आहे, त्यामुळे आपल्यावर ज आपल्या गनिमी काव्यानुसार जी जबाबदारी दिली होती ती पूर्ण झालेली होती. त्याचप्रमाणे स्वराज्याची काळजीसुद्धा मिटली होती आणि म्हणून शंभूराजांना निष्ठून स्वराज्यात जायचं होतं. अशा वेळीस शत्रूला एखादा किल्ला मिळवून द्यायचा, त्यामुळे शत्रूचा आपल्यावरील राग कमी होईल. त्यामुळे शंभूराजांनी चाकणचा किल्ला मुघलांना म्हणजेच दिलेर खानला मिळवून दिला गेला. सुरुवातीला दिलेर खान एकटा आक्रमण करत होता, पण तीनशे मावळे दिलेर खानाविरुद्ध लढतच होते. परंतु शंभूराजांनी पुढे जाऊन मावळ्याशी न लढता गड खाली करण्याचा आदेश दिला. आपल्या युवराजांच्या आदेशामुळे गडावर असणारे तीनशे मावळे खाली उतरले गेले आणि हा किल्ला दिलेर खानला ताब्यात दिला गेला. त्यामुळे दिलेर खानला वाटलं शंभूराजेमुळे आपला विजय सुकर झालेला आहे आणि अशा अनेक प्रकारचे विजय मिळू आणि औरंगजेबाच्या दरबारात आपला मोठा मान सन्मान होईल असं त्यांना वाटलं. परंतु इकडे शंभूराजे बहिर्जी नाईक आणि शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यानुसार काम करत होते आणि त्यामुळे शत्रूच्या गोट्यातून प्रसार होण्यास शत्रूच्या गोट्यातून पसार होण्यास त्यांना वेळ लागलाच नाही आणि ते सही सलामत ते सही सलामत स्वराज्यात आले गेले. म्हणूनच या या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढं सांगू शकतो की शंभूराजे दिलेर खानला मिळाले म्हणजेच मुघलाला मिळवणे हा हिंदवी स्वराज्याचा गनिमीच कावा होता आणि हा यशस्वी झाला होता. परंतु हीच गोष्ट काही मंत्र्यांना, काही स्वार्थी लोकांना पटली नाही. स्वराज्यासाठी प्राण अर्पण करणाऱ्या शंभूराजे मुघलांना काय मिळतील? स्वराज्यासाठी प्राण अर्पण करणारे शंभूराजे मुघलांना काय मिळतील? आणि औरंगजेब त्यांना काय देणार होतं? देऊन देऊन दिलं तर एखादी मनसबदारी दिली असती, दुसरं काय दिलं असतं. पण इकडे खुद्द शंभूराजे हे अभिषिक्त युवराज होते आणि रयतेचे शंभूराजे एवढे प्रेम होतं की रयत आणि शंभूराजे एक समीकरणच होतं. शंभूराजे मुघलाला न मिळाले असते तर स्वराज्यावर दिलेर खानच्या पाच लाखाच्या फौजेने चालून आला असता. येथील रयतेचं, स्वराज्याचं, दीनदुबळ्यांचं कंबरडं मोडलं असतं, कितीतरी मंदिरं उद्ध्वस्त झाली असती आणि दख्खनमधून दख्खनमधून स्वराज्य हे नावसुद्धा शिल्लक राहिलं नसतं. दख्खनमधून हिंदवी स्वराज्य हे नावसुद्धा शिल्लक राहिलं नसतं आणि शिवाजी महाराजांना दक्षिणेकडे मोहीमसुद्धा अर्धवट सोडून यावीच लागले असतं. इतकेच नव्हे तर दमलेले सैन्य मुघलापुढे टिकलं सुद्धा नसतं किंवा लढलं सुद्धा नसतं. म्हणून स्वतःचे प्राण धोक्यात घालून स्वतःचं प्राण धोक्यात घालून केवळ हिंदवी स्वराज्याचा छावा मुघलांच्या छावणीत हिंदवी स्वराज्याचा छावा मुघलाच्या छावणीत गेला केवळ हिंदवी स्वराज्यासाठी. म्हणूनच हे हिंदवी स्वराज्य स्थापन झालं. पुढे औरंगजेबाने संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सुद्धा रायगडा वेढा दिला. त्यावेळी राजाराम महाराज जिंजीला गेले, म्हणून हे स्वराज्य टिकून राहिलं गेलं. म्हणून दक्षिण विजय हा स्वराज्यासाठी महत्त्वाचाच होता, कारण दक्षिण विजयामध्ये जिंजीसारखा एक महत्त्वाचा अभेद्य किल्ला मिळाला होता. म्हणूनच शंभूराजाने त्यांच्या झाले सर्व आरोप हे सर्व सहन केले केवळ हिंदवी स्वराज्यासाठी. म्हणूनच शंभूराजे शत्रूंना मिळणे हे हा एक गनिमी कावा होता आणि तो पूर्णपणे यशस्वी झाला होता तो पूर्णपणे यशस्वी झालेला होता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.